मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटलांकडे कृषी खातं दिलं जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे Makrand Patil बुलढाण्याचे पालकमंत्री आहेत. Wai Khandala महाबळेश्वर मतदारसंघाचे ते विधानसभा सदस्य आहेत. त्यांच्याकडे आता कृषी खातं जाण्याची शक्यता आहे. कोकाटेंचं कृषी खातं त्यांच्या हातून निसटण्याची शक्यता आहे. रमी खेळतानाचा कामकाजादरम्यानचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कोकाटेंच्या अडचणी वाढलेल्या आहेत. त्यांच्याकडचं कृषी खातं हे बुलढाण्याचे पालकमंत्री Makrand Patil यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. Makrand Patil हे बुलढाण्याचे पालकमंत्री आहेत, तर Wai Khandala महाबळेश्वर या मतदारसंघाचे ते आमदार आहेत. कोकाटेंचा राजीनामा घेतला जाण्याची शक्यता आहे. शनिवारी या संदर्भात सुनील तटकरे आणि अजित पवार यांची बैठक होते, त्यामुळे या बैठकीनंतर त्यांच्याकडून राजीनामा घेतला जाण्याची शक्यता आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.